समस्या त्यांचं म्हणणं आहे की सात ते आठ एकर जमिनीमध्ये यांनी नावं घेतलेली आहेत आणि रघुनाथ लेंडे हे जे बाजार समितीचे माजी सभापती तुमच्याच गावचे आहेत, त्यांचं याच्यामध्ये सगळा कंट्रोल आहे.
नाही, मला पण सुद्धा हे सगळ्या गोष्टी आता तपासून पाहाव्या लागतील. त्यांना मी तक्रारी अर्ज करायला सांगितल्या सर्वांना. मी या सगळ्या गोष्टी ऐकून घेतल्यात. माझ्या कानावर ही गोष्ट नव्हती. ग्रामसभेमध्ये ही गोष्ट आल्यानंतर ही वाळुंजवाडी माझ्याकडे आज आली आणि माझ्याशी चर्चा करत असताना मी विचारलं किती लोक आहेत, तर म्हटले दोन अडीचशे लोक आहेत. तर म्हटलं मग तुम्ही नका माझ्याकडे रायगडला येऊ, मीच येतो स्वतः. मग या मंदिरामध्ये मी इथे येऊन बसलो, त्याच्या तक्रारी ऐकून घेतल्यात. आणि जर समजा हा जर धंदाच म्हणून जर कोणी चालू केला असेल की अशा पद्धतीने, कारण आज दोन दोन तीन तीन पिढ्याच्या जमिनी त्यांचे वारस जे हयात नाहीत किंवा जे मयत झाले ते जोडायचे, ते कागदपत्र उलटी पालटी करायची, काही अधिकारी याच्यामध्ये सामील होत असतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे. मी कोणत्याही गोष्टीची चौकशी लावत असताना याच्या शेवटच्या सखोल चौकशीपर्यंत पद्धतीने प्रयत्न करून याच्यातला खरं सरळ शोधून काढून जर समजा पीडित लोक असतील, ज्यांच्यावर अन्याय होत असेल तर त्या शेतकऱ्यांना, शेवटी आपण शेतकऱ्यांचे वारसदार आहोत, शेतकऱ्यांना न्याय देणं ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये निश्चितपणे मी चौकशी करणार आहे. तालुक्यातले जेवढे जेवढे महसूलमध्ये काम करणारे जेवढे अधिकारी आहेत त्यांना या सगळ्या गोष्टींची मी जबाब विचारणार आहे. प्रत्येकाचा अर्ज करायला लावलेला आहे मी माझ्याकडे आणि ती सगळी फाईल मी स्वतः पाहणार आहे. माझं असं म्हणणं असतं की शेवटी आम्ही आयुष्यभर काम कोणासाठी करतो, तर आम्ही सर्वसामान्यांसाठी करतो, लोकांच्या हिताचं करतो. आणि मग लोकांचं हित कशामध्ये आहे, जनतेची भूमिका काय आहे हे आपण समजून घेतली पाहिजे. मी यांना विचारलं तुम्ही इतके दिवस का लावले, ते म्हटले आम्हाला प्रत्येकाला वेगळ्या वेगळ्या पद्धतीने ह्या केसमध्ये त्यांनी समावेश करून घेतलेला आहे. त्यामुळे आम्हाला ही गोष्टीची कल्पना देखील नव्हती की प्रत्येकाच्या प्रत्येकाचा आज माझा आहे तो उद्या त्यांचा आहे, परवा दुसऱ्याचा आहे, असं सगळ्या ठिकाणी. आणि आम्हाला मग सांगायचं की हे सगळं आता आमच्या नावावर होतंय. आणि आम्हाला हे पण कळतंय की पोपटराव जे आहेत किंवा अजून अजून जे लोक आहेत ते तानाजी वाळूंचं पण नाव घेतलं, पोपटराव हाडोळांचं नाव घेतलं, हे सगळे लोक हे तिथे रघुनाथ शेठच्या दरबारामध्ये बसून हे रोज चोवीस तास ह्याच गोष्टीची माहिती पुरवतात आणि लोकांना भरीस घालतात. आणि थोडक्यात या दोघांना कॉन्ट्रॅक्ट दिले आणि या सगळ्यानंतर जमिनी त्यांच्या नावावर फिरवायचं काम चालू आहे. हा एक गंभीर बाब आहे. असं असेल तर मी रघुनाथ शेठशी पण डायलॉग करणार आहे या बाबतीमध्ये. आणि त्यांच्याशी डायलॉग करत असताना त्यांचं म्हणणं मी फक्त स्टेटिव्हली फक्त माझ्या कानावर घेणार आहे, पण याची अंतिम चौकशी मी कागदावरची सगळी करायला लावणार आहे. निश्चितपणे या बाबतीमध्ये दखलपात्र या गोष्टी आहेत. गावाने या बाबतीमध्ये माझ्याकडे येण्याचा प्रयत्न केला, थोडा उशीर झाला त्यांना, पण या बाबतीमध्ये मी निश्चितपणे जे वास्तविकता आहे, जे शेतकऱ्यांचं हित आहे, जे वास्तव आहे त्या दृष्टीने मी शंभर टक्के त्याच्यामध्ये निश्चितपणे न्याय मिळवून देईल असं मला निमित्ताने सांगायचं आहे.
दादा अजून विषय आहे की गावकऱ्यांनी असं सांगितलं की ही जे ही मंडळी आहेत लेंडे किंवा काय नव्हते पोपट काय, ते लोक काय करतात, हे लोकांचे जे जुने खूप जुने नातेवाईक असतील त्यांना ते भेटतात, त्यांना थोडेफार पैसे देतात, मग त्यांचे नाव लावतात, मग खरेदी खत करतात. हे तसं थोडंसं कायदेशीर पद्धतीने करतात. मग कसं तुम्ही यातून मार्ग काढणार?
नाही, असं आहे, ज्या ज्या लोकांचे डायलॉग होईल त्या त्या लोकांनी आता हे लोकांनी त्यांना काही लोकांना भेटायचा प्रयत्न केला, ते म्हणले आम्हाला काय माहित नाही, आम्हाला डायरेक्ट बोलवलं, सही करायला लावले, आम्हाला आमचा मोबदला, आम्हाला पैसा दिला. आता किती खरं आहे किती खोटं आहे, माझं असं म्हणणं आहे त्यांच्या घरामध्ये समजा उद्या एका दुसरा असं एखादा वाटाय निघत असं असं गृहीत धरा, तर ही पद्धत नाही ना. तुम्हाला काय कमी दिले देवाने का तुम्ही लोकांच्या जमिनी घ्यायला निघलेत, त्यांच्या त्यांच्यात भांडण लावून सुद्धा. आता एक महिलेने काय सांगितले की माझ्या नवऱ्याला दारूचा नाद आहे, त्याला दारू पाजून त्याला थोडी हाताच्या नाव उचल करून दिली आणि मग त्याला म्हटले का तुझ्याकडे एवढे पैसे भेटतात, तुम्हाला इथं सही करून दे, आणि मग त्याच्या नावावरचे उंट्यावरचे त्याचा कागद करून घेतला. आज ते लोक कसतायत ती जमीन आहे तरी किती त्यांची किरकोळ जमीन, पण ते आज मुलीच्या मुलांची ती बाई बिचारी कष्ट करते तीनशे चारशे रुपये रोजाने, याला काय उत्तर मिळेल की नाही लोकशाहीमध्ये? असं असेल तर हे भयावह आहे. आणि कोण कायद्याचा आधार, मला हे कळणारच आहे ना कागद वाचल्यानंतर. समजा जर खोटे नाटे लोक जर उभे केले असेल, खोटे नाते जर नातेवाईक जर समजा त्यांना त्यांना चालना दिली असेल तर ही सुद्धा गंभीर बाब नाही का? आणि मग असं व्हायला लागलं तर एक काळ असा होईल या महाराष्ट्रामध्ये फक्त शंभरच लोक फार मोठे पैशावाले होते आणि त्यांच्या हाताखाली सगळे लोक कामाला राहतील ना. हे साडे अकरा कोट जनता हे कामाला राहतील, म्हणजे हे सगळे गुलाम आणि आम्हीच शंभर लोक फक्त पैशावाले होऊ, असं नाही ना चालत. समजा असं जर समजा तुम्हाला त्यांच्या ते मध्ये आमच्याकडे कोण रहिवाशी नाही, आता काही लोक मयत झालेली आहेत, मयत झाल्यानंतर त्या लोकांची नावं नाव नोंदवली, म्हणजे मयत असताना ते हयात असताना अशा पद्धतीची कुठली घटना त्यांच्या आयुष्यामध्ये हयातीत झालेली नाही. आता एक कोणतरी ते नातू त्यांनी त्यांचा जागा केला, आईच्या नाव लावायला लावलं आणि त्या नातू येथून दमदाट्या करतोय ते, म्हणजे त्या मुलाचं वय त्या आजोबांचं वय पाहता, आजोबा बघवता ऐंशी वर्षाचे आणि ते नातू बघवता चोवीस अठ्ठावीस वर्षाचा, म्हणजे हे काय, हे म्हणजे हे गावामध्ये चाललंय काय? मला हे अशा जर गोष्टी असेल त्याची सखोल चौकशी आम्ही करू आणि शेतकऱ्यांचं हित कशामध्ये याचा आम्ही विचार करू. तर आमचे संबंध जरी कोणाचे चांगले असतील तर ते संबंध संबंध राहतील, पण असं जर कोणी जर समजा या बाबतीमध्ये वागत असेल तर मी छत्रपती शिवरायांचं नाव आणि त्यांचा बिल्ला लावून चोवीस तास भरतो समाजामध्ये, शिवभूमीचा मी सुपुत्र स्वतःला समजवतो. तर मला असं वाटतं की त्यांची गाऱ्हाणी ऐकून घेणं, त्यांना त्या आलेल्या तक्रारीचा त्यांचा पाढा ऐकून घेऊन त्याला व्यवस्थित पद्धतीने त्याचं निर्मूलन करणं किंवा त्या त्यांना न्याय देणं ही माझी पहिली नैतिक जबाबदारी आहे.
ही गोष्ट काय राजकीय नाही आहे. त्यामुळं याच्यामध्ये आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका गावात राहणारे आम्ही मंडळी आहोत, आम्ही कधी कुणाचे दुश्मन पण नाही आहोत. आमचे संबंध सगळ्यांचे चांगले आणि व्यवस्थित आहेत. पण समजा एखादी प्रक्रिया जर समोर आली तर माझा एक स्वभाव आहे स्वतःचा की मी त्याच्या न्यायप्रणालीच्या व्यवस्थेला हात घालतो. मी असं कधीही विचार करत नाही तर मग याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, उद्या आपल्याला समजा मग समजा आपले संबंध पण अबाधित राहायला पाहिजे, जाऊ दे ते त्यांचं पाहतील, असं नाही. संबंधापेक्षा न्याय महत्वाचा आहे आणि न्याय संपला
तर आता ही साठ सत्तर लोक खूप आप- आ- आशेने तुमच्याकडे आलेले आहेत, काय शब्द देणार?
शंभर टक्के दिला शब्द मी त्यांना ना की याच्यामध्ये पारदर्शकता येईल आणि याच्यामध्ये जो न्याय आहे सगळ्या अधिकाऱ्यांना मी बोलवणार आहे. कोणी कोणी कशा कशा नोंद केल्यात, कशा कसे फेरफार काढले, जुने काय नवीन काय, कोणी याच्यामध्ये ढवळाढवळ केली, कोणी याच्यामध्ये इंटरफेअर केलंय का, या सगळ्या गोष्टीचा तपास होईल आणि तपासून या सगळ्या गोष्टीला एक जंत्री तयार करून आम्ही त्याच्यामध्ये न्याय व्यवस्थेला सामोरं जाऊ. शंभर टक्के जनतेला न्याय देऊ. तर इतके लोक जर समजा याच्यामध्ये जर समजा कितीतरी महिला तुम्ही पाहिलं रडून किंवा आज आम्ही आत्महत्या करायची वेळ आली असं म्हणायला लागत असेल तर मा माझ्या गावचा विषय जर उद्या टांगणीवर आला असेल तर तो हरेणीवर आलेला विषय हा टांगणीवर न ठेवता त्याला न्याय देण्यासाठी मी या ठिकाणी निश्चितपणे एक जबाबदार एक कार्यकर्ता म्हणून किंवा या गावचा एक या सगळ्यांचा एक रहिवासी म्हणून माझी पहिली नैतिक जबाबदारी आहे. जो माझा राज्याचा कारभार करतो, जिल्ह्याचा आणि तालुक्याचा कारभार करतो, त्याच्या गावात जर अशी परिस्थिती असेल तर त्याला न्याय देण्यासाठी मी भक्कम आहे आणि शंभर टक्के याच्यामध्ये आम्ही न्याय करू असं माझं म्हणणं आहे.
ओके, धन्यवाद.
जय श्री.